गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करते. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी परिसरात केंद्रीय अन्वेषण विभाग म्हणजेच सीबीआयने मोठी कारवाई केली आहे. इगतपुरीतील रेन फॉरेस्ट या पंचतारांकित हॉटेलमध्ये सुरू असलेल्या बनावट कॉल सेंटरवर सीबीआयने धाड टाकली असून या प्रकरणात मुंबईतील 5 जणांना अटक करण्यात आली आहे. सीबीआयच्या प्राथमिक तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे. हे कॉल सेंटर चालवणारे आरोपी दरमहा तब्बल 55 लाखांचा हप्ता देऊन पोलिसांचे संरक्षण घेत होते. विशेष म्हणजे या रॅकेटमध्ये 2 वरिष्ठ पोलीस अधिकारी थेट सीबीआयच्या रडारवर आहेत. या प्रकरणात अटक झालेल्या आरोपींपैकी 2 जण मीरा भाईंदर परिसरातील असल्याचे समोर आले आहे. त्यांनी याआधी पालघर आणि रायगड जिल्ह्यांमध्येही असेच बनावट कॉल सेंटर चालवले असल्याचे कबुली दिली आहे. सीबीआयला दिलेल्या माहितीनुसार संबंधित वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची बदली जिथे होत असे तिथेच हे कॉल सेंटर स्थलांतरित केले जात असे आणि तिथेही त्याच पद्धतीने संरक्षण मिळून बनावट कॉल सेंटर सुरू ठेवले जात होते. या प्रकरणाचा तपास सुरू असून लवकरच आणखी मोठे खुलासे होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे पोलीस विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या संलिप्ततेमुळे या प्रकरणाला गंभीर वळण मिळाले आहे. तर मित्रांनो, इगतपुरीतील या कारवाईमुळे बनावट कॉल सेंटरचे रॅकेट आणि त्यामागील पोलिसांचे संरक्षण याबाबत मोठा प्रश्नचिन्ह उभा राहिला आहे. या तपासात अजून कोण कोण अडकते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहेत. मी होते मीनाक्षी घोडके, Gunheshodh News Network. पाहत राहा. धन्यवाद.